हाय, हॅलो, जय भीम, जय श्री सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण की तो खास कशासाठी असणार आहे ते सांगतेच मी. तर खूप घरामध्ये मुली जन्माला आली असेल आणि जसं आमच्याही घरात खूप छान अशी प्रिन्सेस जन्माला आली आहे आणि तिचं नाव काय ठेवायचं तेही बुद्धिस्ट प्रमाणे. तर सगळे विचार करतात, दोन सगळे प्रश्न सॉल्व्ह होणार आहे नावांचे, तेही युनिक नावाप्रमाणे. तर मीही ते नाव सर्च करत होते बुद्धिस्ट प्रमाणे, आमच्या घरात आलेल्या एका छान प्रिन्सेसचं नाव काय ठेवायचं म्हणून. तर मग वाटलं की मी सर्च केलं, नाव पण ठरवलेलं आहे तिचं काय ठेवायचं म्हणून. तर I hope मी हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच केला आहे. त्या मुलींची नावं तुम्ही माझ्या व्हिडिओद्वारे सजेस्ट करू शकताय, बघू शकताय आणि तुम्हाला छान असा हेल्पफुल असणार आहे हा माझा व्हिडिओ. तर स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मी असे सर्च करून इतके युनिक नाव काढले आहे ना, 15 युनिक नाव मुलींची काढले आहे, बुद्धिस्ट मुलींची नावं एकूण 15. तर त्याच्यातूनच एक नाव निवडलं आहे मी आमच्या घरातल्या एक छान क्यूट मुलीसाठी. तेही मी ते व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला सांगणार आहे. पण आता वन बाय वन त्याचे अर्थ समजून घेऊ नावाचे, नाव काय आहे तेही आपण सांगू. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं बघा, मी याच्यावर सगळे नाव त्याचे अर्थ मी सर्च करून छान एकदम काढले आहे त्याच्यातून आणि त्याच्यातून तुम्हाला सांगेन. तर सगळ्यात छान आणि युनिक नाव आहे हे त्रिशिला. त्रिशिला. तर तुम्हाला त्रिशिला ह्या नावातच तुम्हाला त्रिशरण, शीलचं पालन करणारी याच्यात तुम्हाला दिसून येणार. ह्या नावातच तुम्हाला त्रिशिला म्हणजे त्रिशरणचं पालन करणारी, बुद्ध, धम्म, संगम यायचं. तर इतकं छान नेम आहे त्रिशिला. तर तुम्ही I hope तुम्ही ह्याचे पूर्ण नेम नाव ठेवू शकताय त्रिशिला. दुसरं नाव आहे अहर्ता. अहर्ता मीन्स याचा अर्थ असा होतो मोक्ष प्राप्त करणारे. अहर्ता एकदम छान आणि खूप म्हणजे जेही बुद्ध काळामध्ये बुद्धांच्या तत्वात येणारे जेही मुलींचे नाव घेतले ती सगळी मी काढली आहे. तर अहर्ता ही खूप छान नेम आहे आणि युनिक आहे. तिसरं नेम आहे सारथी. सारथी मीन्स योग्य दिशा सार्थक करणारी, योग्य दिशा दाखवणारी, आपली दिशा सार्थक करणारी. तिचं नाव आहे सारथी. खूप छान नाव आहे. चौथं नाव आहे श्रमणी. श्रमणीचा अर्थ असा होतो संयमी आणि संत स्वरूपी, म्हणजे संयम राखणारी आणि शांत स्वरूपाची मीन्स श्रमणी. खूप छान नाव. पाचवं नाव आहे वंदिता. वंदिता मीन्स आदरणीय, पूजनीय, त्याला म्हणतात वंदने. आपण वंदना करतो ना गौतम बुद्धाची, त्याच्यातूनच ते नाव आहे वंदने. खूप आणि खूप छान नाव आहे. सहावं नाव, तर सहावं नाव आहे दीक्षा. दीक्षा मीन्स प्रशिक्षण घेणारी, दीक्षा देणारी मीन्स दीक्षा. खूप छान नाव आहे आणि तुम्ही सगळ्यांनी ऐकलं आहे, खूप मुलींचं दीक्षा नाव आहे, खूप छान. अजून सातवं नेम, सातवं नाव आहे कनिका. कनिका मीन्स एक सुंदर फुलाचं नाव आहे. आपण गौतम बुद्धाला जेही फुल वेगवेगळ्या प्रकारे देतो, त्याच्यातून एक फुलाचं नाव आहे कनिका. त्याचं नाव होतं, त्याचा अर्थ होतो एक सुंदर फुल. खूप छान. आठवं नेम आहे. आठवं नेम मीन्स प्रणिता. प्रणिता मीन्स शुद्ध सात्विक. प्रणिता मीन्स त्याचा अर्थ असा होतो शुद्ध आणि सात्विक, याचा अर्थ असा होतो प्रणिता. तर खूप छान नेम आहे. नवं नाव आहे, नववं नाव आहे आपलं शांतिका. शांतिका मीन्स आपले गौतम बुद्धांनी जो संदेश दिला होता शांतीचा, त्याच्यातून नाव आहे शांतिका. शांतिका मीन्स शांतीचे संदेश देणारी व शांत स्वरूपाची, त्याचा अर्थ असा होतो शांती. दहावं नेम आहे. दहावं नाव असं आहे की आम्रपाली. आम्रपाली ही खूप युनिक आताचा म्हणजे हे जुनं नाव आहे, कारण की हे जुनं नाव याच्यासाठी की बुद्धांच्या शिष्याचं नाव आम्रपाली होतं, म्हणून मला हे नाव आताच्या काळात खूप कमी मुलींचं आहे, म्हणून मी हे नाव याच्यात हे केलं म्हटलं. तर आम्रपालीचा अर्थ होतो एक सुप्रसिद्ध शिक्षा, म्हणजे बुद्धांची शिक्षा, म्हणून आम्रपाली हे नाव खूप खूप छान आहे. अकरावं नाव, अकरावं नाव असं आहे बोधिका. बोधिका याचा अर्थ असा आहे, तुम्हाला माहिती आहे, बोधिका मीन्स बौद्ध, बौद्धमध्ये बोधिका येतं, म्हणून खूप छान नेम आहे. 12वं नेम आहे खूप छान. 12वं नाव असं आहे मैत्री. मैत्री मीन्स प्रेम, मैत्री भाव. आपण पठण करतो ना, मैत्री पठण वगैरे, गौतम बुद्धाचं येतात येतं मैत्री. खूप सुरेख आणि खूप छान नेम आहे मैत्री. 12वं नाव आहे करुणा. करुणा मीन्स करुणाचा अर्थ असतो दया, सहानुभूती. तर तुम्हाला माहिती की प्रज्ञाशील करुणा, याच्यातच आपलं नावाचा अर्थ आपल्याला सापडून होतो करुणा. खूप छान आणि खूप सुरेख नेम आहे. 13वं नाव आहे यशोधरा. यशोधरा पण जुनं नाव आहे. जुनं मीन्स आपल्या गौतम बुद्धाच्या पत्नीचं नाव होतं यशोधरा. यशोधरा हे खूप खूप छान नाव आहे. तर हे झाले 13. 14 नाव आहे. 14वं नाव आहे तृष्णा. तृष्णा मीन्स याचा अर्थ असा होतो बुद्धांच्या शिकवणीतील एक संकल्पना आहे. त्याच्यातून बुद्धांच्या शिकवणीतील एक संकल्पना जुळते की ते तृष्णा नावाने जुळते. म्हणून तृष्णा नाव एकदम खूप खूप छान आहे. आणि शेवटचं आणि 15वं नेम आहे खूप आणि खूप ते पण खूप छान नेम आहे, जे मी खूप नाव लिहून ठेवलेले आहे, पण त्याच्यातून मी खूप छान छान नाव तुमच्यासाठी काढत आहे. सिद्धिश्री, सिद्धिश्री, सिद्धिश्री म्हणजे तुम्हाला माहिती सिद्धार्थ, गौतम बुद्धाचं नाव होतं सिद्धार्थ, तर त्याच्यात जुळून येणारं सिद्धिश्री हे नाव खूप छान आहे. सिद्ध प्राप्त करणारे सिद्धिश्री. हे 15 नाव हे युनिक असे खूप नाव होते. आताच्या काळात जर युनिक नाव ठेवतात खूप लोक, युनिक नाव काय येणार बुद्धिस्ट प्रमाणे, तर मी याच्यातून 15 नाव खूप खूप अर्थपूर्ण काढलेले होते, ते तुमच्या पुढे मी सांगितले आहे. आणि सुरुवातीला मी तुम्हाला सांगितले होते की मी काय नाव ठरवलेले आहे माझ्या भाचीसाठी, जे की घरात आमची आता आता आली आहे न्यू बॉर्न बेबी, तर तिच्यासाठी मी ठरवलं आहे. खूप छान आहे याच्यामध्ये. तर नाव मी याच्यातून त्रिशिलाच ठरवले आहे. मला खूप आवड आहे त्रिशिला. तर म्हणजे त्रिशिलामध्ये येणारे तीन रत्न, त्रिशरण, बुद्ध धम्म संघ. त्रिशिला हे नाव सुचवलं आहे तिच्या मम्मी पप्पांना, तर मला खूप छान आवडले. तुम्हाला कोणतं नाव आवडतं याच्यातून नक्की डिसाईड करा. 15चे 15 नाव खूप सुरेख आणि खूप छान आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशी छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तोपर्यंत जय भीम, जय शिवराय, बाय बाय.